हॅलो गाईज, तर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता मी वाजले आहेत पाच पन्नास. आज थोडा वेळ जास्त झाला कारण की जाग नाही आली आणि काल आपण शोरूमवर गेलो होतो, काम केलं थोडं गाडीचं. तर तर ती ऑटो सेन्सर असते सी सायलेन्सरला ऑटो सेन्सर, ते गेलं होतं. तर त्यासाठी आपल्याला म्हणजे सी एन जीवर कन्वर्ट होईना गेली गाडी, पेट्रोलवरच राहू लागली. तर मग ते बदललं, त्यामुळे वेळ लागला आपल्याला. रात्री पण यायला उशीर झाला, जेवण करून झोपी जायला मग सकाळी उशीर झाला आपला उठायला, तर ते त्यामुळे उशीर झाला. आणि आता सुरू करू आपण. आता सी एन जी आपल्या गाडीमध्ये हा पाच गाड्या आहेत. आता पेट्रोलवर आपण चालवली जराशी थोडी, सकाळी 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 पेट्रोलवर चालली म्हणजे चांगली राहते, म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं देते आणि सी एन जीमध्ये ॲव्हरेज चांगलं देते पेट्रोलवर थोडी चालली तर. नाही तर सारखी सी एन जीवर चालवली ना तरी ॲव्हरेज सी एन जीमध्ये पण फरक पडते. पेट्रोलवर वीस मिनटं तरी गाडी चालवायला पाहिजे रोज, वीस अर्धा घंटा अर्धा तास तरी. तर भेटू पुढील ट्रिप आपल्याला कोणती बघू बघू पडते ते आणि कंटिन्यू करू आपण आजचा ब्लॉग. तर बघा शेवटपर्यंत ब्लॉग. हॅलो गाईज, आपण आलो होता हिंजवडीमध्ये फेज टूमध्ये आणि इथं ड्रॉप सोडला हडपसरून इथं आलो. तर आपल्याला पाचशे साठ रुपये काहीतरी आपल्याला दिले. तर प्रीमियममध्ये ट्रिप होती. आपण म्हणजे गो सिडॅन कमी घेतो, म्हणजे असं कुठं जायचं असलं किंवा आता घरी जायचं म्हणलं तर गो चालू सुरू करतो, उबर गो. नाहीतर मग एरी प्रीमियम आणि सिडॅन या दोनच चालवतो. या सोसायटीमध्ये ड्रॉप सोडलं बघा, इथे सोडला ड्रॉप. आणि आत्ता निघू आपण. आता थोडं नाश्ता करू आणि नाश्ता करून आपलं काम सुरू ठेवू. तर चला गाईज, नाश्ता करू. इथे एक आपण इथे एक नाश्ता करायला हॉटेल आहे, भारी आहे इथे. फेज टूच्या म्हणजे फेज वनला संपत आणि तर ते दिसायला छोटंच आहे पण एक नंबर नाश्ता बनवते.
तर तिथे जाऊन आता आपण काहीतरी खावा खायचं. इथे गाडी लावू, वॉशिंग सेंटर बशी या, इथेच लावतो रोज मी गाडी, म्हणजे कधी येऊ नाश्ता करायचा म्हणून. तर हे आहे हॉटेल यायचं. हे बघा बघा इकडे फेस टूला आहे. एक नंबर मॅगी खायची असली तर हे बा इथे या, दादा बनवत होते मॅगी, एकच नंबर. चला इथं बनवतो आता, बनवल्यावर तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे ते. हे बघा गाईज, मॅगी मॅगी आली, एक नंबर झाली मॅगी. हा एकच नंबर टेस्ट आहे, कायच कमी नाही. ठीक आहे, खाल्ली मॅगी आता, एक नंबर टेस्ट होती. आपली गाडी इथे लावली बघा, अशी एकदम साईडला लावतो आपण गाडी गाईज, पद्धतशीर रस्ता आहे इकडून. उगं गाडी ठोकली घासली काही झाले त्यासाठी. चल पैसे ठेवतो इथं.
तर भेटू पुढे ब्लॉगमध्ये. ट्रिप बघू कुठं पडते का. आत्ता एक फेक बुकिंग पडली होती मुंबईची, पण ते काय कॅन्सल झाली, फेक होती. चला भेटू मग पुढील ब्लॉग ब्लॉगमध्ये. हॅलो गाईज, तर आपण आलो आता हिंजवडीमधून. इथं पुण्याची पडली होती आपल्याला बुकिंग शुक्रवार पेठेमधली. तर कर तर कस्टमर्स कस्टमर खूप चांगले होते हे. तर म्हणजे लय भारी होता माणूस. ते त्यांनी हे म्हणजे याचं आपल्या तांब्याचं कॉईन त्यांच्या हॉटेलचं, त्यांचं हॉटेल आहे सोलापूरमध्ये, सोलापूरची होती ती, इकडे काहीतरी कामानिमित्त आली असतील. तर ते म्हणले, तर तुम्हाला दाखवतो कॉईन. हे बघा कॉईन, हॉटेलचं चित्र आहे, तांब्याचं कॉईन आहे, आणि आपलं पितळच सॉरी, आणि एक नंबर म्हणजे त्याला कवर पण आहे. हे बघा हॉटेलचं पूर्ण नाव आहे. भारी वाटलं कस्टमरला. ते थोडी ट्राफिक जास्त राहते. हे बघा गणपती बाप्पाचं दर्शन होते, ते फोटो काढू देत नाही ते, पण आता बघू आपण बाहेरून. हे बघा इथं मला दिसत असतील गणपती बाप्पा मोरया. हे बघा थोडं तरी ते आपला फोन हे आहे, नाही तर आयफोन चांगलं दिसते ते. आयफोन बरेच कस्टमर घेतात इथून फोटो गाडीमध्ये बसून. हॅलो गाईज, तर आपण आलो आता पुण्यामधून, म्हणजे दगडूशेठच्या पुढून आपल्याला पडली होती ट्रिप गणपती बाप्पाच्या मंदिराच्या. तर तिथून पडली होती आंबेगावला. इथं इथं बघा या हॉस्टेलला, आपले पी जी मतलब हॉस्टेल पी जी म्हणा. तर इथं पडली होती आपल्याला ट्रिप, तर इथं सोडलं कस्टमरला. आता बघू इथून कुठं पडते. हॅलो गाईज, तर आपण आलो आता एअरपोर्टवर आंबेगाव. आंबेगाव एअरपोर्टची पडली होती ट्रिप आपल्याला. इकडं पिकअप झोन आहे, इकडं ड्रॉप, इकडं पिकअप. हॅलो गाईज, तर आता आलो आपण एअरपोर्टहून टाटा मोटर्समध्ये. इथं बघा हे टाटा मोटर्स, इथं आलो आपण आणि आपल्याला पडली रिझर्वेशन चार तासाची पडली. तर आता पुढे पाहू, वाढेल तर पैसे वाढतात आपले. तर बरं पडलं, बरं आहे, फेअर पण चांगला दिला. सांगाल मी तुम्हाला एंड झाले की ट्रिप किती फेअर दिला ते. काही वाढ वाढू पण शकतं, तसं काही नाही. तर भेटू गाईज ट्रिप एंड करून.
हॅलो गाईज, तर आपण आलो आलो आता घरी. <clears throat> तर तर आपले ते रेंटची बुकिंग जे पडली होती तिचे भेटले आपल्याला बाराशे रुपये आणि दुसरी एक चारशे रुपयाची मी मगरपट्ट्यात घेऊन आलो. शिवाजीनगर शिवाजीनगरला सोडलं त्या म्हणजे त्या सरला आणि तिथून घेऊन आलो मगरपट्ट्यात. मगरपट्ट्यात आपल्याला दिले चारशे. तर आज आपलं अर्निंग पूर्ण झाली चौतीसशे रुपये झाले. तर तर ब बरे झाले. तर त्या मानानं कमी जे हा आता इथं सिटीमध्ये आणि पंधरा तास काम झालं आज. आता दहाच वाजले यायला घरी जवळपास. हे बघा, दहा दहा वाजून नऊ मिनटं झाले, ते पंधरा सोळा. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. लाईक आणि आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढील ब्लॉगमध्ये. Bye bye.